बाबा, पनीर भाजी आणली.
हो, आणली ना, आणली ना.
जयदीप, आपण पनीर भाजी काढ- काढायची आपण दोघांना आम्ही दोघं.
कोण काढते? बर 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 बर.
आणि दोघं अशी खाऊ बर का आणि
कुणाला खायची पनीर भाजी?
मी.
तू खायची? तुला नाही द्यायची. नाही नाही नाही, तुला द्यायची नाही.
आम्ही खाऊ.
तुम्ही खाऊ. हा, मग चालन. तुम्ही म्हणले चालन. मला वाटलं एकट्याला खायची.
टाकी चमटी.
सगळी संपली? बर बर, संपू दे ना. तुला तुला आवडती का भाजी?
काय?
तू काय खाल्लं?
टपा भाजी.
ओ, सांड सांड बाळा, गरम असते, गरम असते ते सांडण.
कशी टोकली?
आता मी सोडून देतो ना तुला, थांब ना जरा. काय
मी वाचली.
आ, ताटातच खातान, ताटात ते बघुल्यात खातान, ताटात घेऊन खा.
अरे ना बाबा, ह्याच्यात टाका.
बर बर बर.
टाका ना प्लीज.
अरे बाळा, थांब ना थोडं, वाढी लिव खा ना. दम निघा ना का? लय भूक लागली तुला? काय खायचंय तुला?
टाकू.
काय? ए, लिंबू नको टाकू, नको टाकू. काय खायची तुला? सांडितान रे लेकरांनो, सांडितान.
नाही सांगितलं.
दमन दमन दमन, गडबड नका करू. कुणाला खायची पनीरची भाजी?
मी.
तू खायची? मला देशील का थोडी? बर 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 बर, ओके. द्या, घ्या घ्या, चप्पा घ्या. तर आज मित्रांनो पनीरची भाजी आणली मिक्स व्हेज.
आई टपदी.
पोरांना खायला लई दिवस झालं म्हणली भाजी खायची हॉटेलची, पण आज मिक्स व्हेज आणले. अशी हॉटेलची भाजी आणली, तुटून पडते जेवायला की बस.
Jaydip.
Okay, चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
okay.
चला जयकांत, पुढचं बोला.
धन्यवाद. धन्यवाद.
ओके म्हणजे जयदीप तू.
ओके.